हिंद मित्रांनो. मित्रांनो राज्यघटनेच्या क्लास दोन मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. बघा आता क्लास दोन मध्ये आपण सरनामा म्हणजे प्रिम्बल, जी कॉन्स्टिट्यूशनची आपली प्रिम्बल आहे, ठीक आहे, त्यालाच आपण प्रस्तावना असं सुद्धा म्हणतो. बघा आता ही जी प्रस्तावना आहे ती आपण काय करणार आहे, समजून घेणार आहे किंवा प्रस्तावनावर आधारित जे प्रश्न बनू शकतात ते प्रश्न आपण काय करणार आहे, बघणार आहे. ठीक आहे. बघा जर तुम्ही अगोदर या क्लासमध्ये जर नवीन आले असाल, ठीक आहे, तर चॅनलला काय करा, एकदा सबस्क्राईब करा. बघा आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, आता प्रस्तावना काय आहे, तर ही प्रस्तावना याला आपण सरनामा सुद्धा म्हणू शकतो आणि इंग्लिशमध्ये आपण याला प्रिम्बल असं म्हणतो, बरोबर आहे. आता ही जी प्रस्तावना आहे, आता असं धरून घ्या की ही जी प्रस्तावना आहे का नाही, हे आपलं पूर्णच पूर्ण संविधान आहे, पूर्णच पूर्ण संविधान आहे. ठीक आहे, मी असं का म्हणतोय पूर्णच पूर्ण संविधान आहे, कारण ही जी प्रिम्बल आहे, प्रस्तावना आहे, ही आपल्या संविधानाचा आत्मा आहे असं म्हणलं गेलं होतं की ही काय आपल्या संविधानाचा आत्मा आहे. ठीक आहे. बघा मग संविधानाचा आत्मा म्हणजे याच्यामध्ये जे पण शब्द दिले ते सगळे सगळे काय केले आपल्या संविधानामध्ये घेण्यात आले. ठीक आहे, किंवा याच्यावर आधारित सगळ्या सगळे म्हणजे असं एक सार काढलेला आहे, आपलं जे संविधान आहे का नाही त्याचा एक सार काढलेला आहे, जसं की आपण समरी काढतो का नाही त्या पद्धतीने काय केलं बाजूला काढलेलं आहे. ठीक आहे. बघा मग याच्यामध्ये जसं की सामाजिक, आर्थिक, राजनीतिक, न्याय, श्रद्धा, विश्वास, विचार या सगळ्या गोष्टी काय केल्या आपल्या याच्यामध्ये संविधानामध्ये घेण्यात आलेल्या आहे. स्वातंत्र्य असेल, समानता असेल, त्याच्यानंतर अजून परत बंधुता असेल, ह्या सगळ्या गोष्टी काय केल्या संविधानामध्ये घेण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. मग आपण बघू की याच्यावरती जे प्रश्न बनासारखे असतात, म्हणजे बन प्रश्न विचारले जातील असे प्रश्न काय केले मी काढायचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. बघा आता काही प्रश्न विचारलेले सुद्धा आहेत आणि काही प्रश्न विचारू शकतात, शंभर टक्के गॅरंटी की विचारू शकतात. ठीक आहे. बघा आता पहिला प्रश्न काय सांगितलेला आहे की धर्मनिरपेक्ष हा शब्द म्हणजे जो धर्मनिरपेक्ष हा शब्द आहे तो कोणत्या घटना दुरुस्तीने सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे, म्हणजे प्रस्तावनामध्ये असा धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे तो केव्हा टाकण्यात आला आहे. ठीक आहे. बघा आता हा धर्मनिरपेक्ष शब्द आहे का नाही, असे काही शब्द होते, धर्मनिरपेक्ष असेल, त्याच्यानंतर वेगळे शब्द होते. ठीक आहे. बघा आता हे शब्द काय केलं होतं की नंतर ऍड केले होते, म्हणजे काय बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती, म्हणजे आपल्या आपली जी घटना हे राज्यघटना आहे त्याच्यामध्ये काय केलं होता, थोडा बदल करण्यात आला होता. ओके, आणि हे जो बदल झाला होता तो काय केला बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने, जेव्हा बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली त्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतो का, कारण सगळ्यात जास्त बदल बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने झाला होता. मग बेचाळीसवी घटना दुरुस्ती जेव्हा झाली तेव्हा काय केलं होतं माहिती का, प्रस्तावनामध्ये काही शब्द वाढवण्यात आले होते, जस की त्याच्यापैकी पहिला शब्द होता धर्मनिरपेक्ष, हा सुद्धा काय केलं होतं बेचाळीसवी घटना दुरुस्तीने काय केलं होतं वाढवण्यात आला होता किंवा जे आपली प्रस्तावना त्याच्यामध्ये काय केलं होतं टाकण्यात आला होता. ठीक आहे. बघा आता पुढचा शब्द आहे, पुढचा शब्द आहे समाजवादी. आता बघा प्रश्न प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, समाजवादी हा शब्द सुद्धा कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आला होता, तर ठीक आहे हा सुद्धा काय आहे बेचाळीसवी घटना दुरुस्तीने काय केला केला होता, याच्या प्रस्तावनामध्ये काय वाढवण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे हे शब्द पहिले अगोदर नव्हते. जेव्हा आपली घटना राज्यघटना बनली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला जेव्हा स्वीकृत केली म्हणजे ऍक्सेप्ट केली, त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर जेव्हा बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली म्हणजे पूर्ण बेचाळीस घटना दुरुस्ती झाली आणि बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काय केलं होतं, हे शब्द वाढवण्यात आले होते. ठीक आहे, बघा मग आता पुढचा प्रश्न काय आहे तर लोकशाहीमध्ये म्हणजे आता बघा इथे लक्ष प्रश्न समजून घ्या. लोकशाहीमध्ये कारण आपली काय आहे लोकशाही, बघा एक असतं राजेशाही, एक असतं लोकशाही. राजेशाही म्हणजे वंश परंपरेने राजा बनणं, वंश परंपरेने राजा बनणं, ठीक आहे. किंवा एक असतं लोकशाही. लोकशाही म्हणजे काय, आपण स्वतः निवडून दिलेले जे प्रतिनिधी असतात ते काय करतात, राज्य करत असतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे काय लोकशाही, बरोबर आहे, म्हणजे आपण निवडून दिले ना, लोकांनी निवडून दिलेले लोक आहे ना, म्हणून सनी आपल्याकडे काय लोकशाही आहे, बरोबर आहे. मग काय म्हणजे लोकशाहीमध्ये सर्व अधिकार कोणाकडे असतात, मग आता आपण म्हणलो सगळे अधिकार कोणाकडे असतात, केंद्राकडे असतात. कोणाकडे असतात, केंद्राकडे किंवा राज्य सरकारकडे, बरोबर आहे, असं आपल्याला वाटत असतं. परंतु बघा आता आपण निवडून त्यांचे अधिकार, त्यांना प्रत्येक प्रश्न विचारण्याचा जो अधिकार आहे तो काय आपल्याला आहे. ठीक आहे, बघा मग याच्यामध्ये काय म्हटलं, लोकशाहीमध्ये सर्व अधिकार कोणाकडे असतात, मग आपल्याला माहिती आहे लोकशाहीमध्ये सर्व अधिकार कोणाकडे असतात, लोकांकडे असतात. म्हणजे राजा राणीकडे असतात का, तर नाही. शासनाकडे असतात का, तर नाही. बघा आपल्याला असं वाटतं की शासन राज्य करतं, परंतु सगळा जो अधिकार असतो तो कोणाकडे असतो, आपल्याकडे असतो, म्हणजे लोकांकडे असतो. ठीक आहे, बघा आता पुढचा प्रश्न काय आहे तर सरनामा म्हणजे प्रिएम्बल प्रस्तावना मध्ये खालीलपैकी कोणता शब्द एकोणीसशे शहात्तरच्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट केला नाही, हा सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, आपल्याला माहित पाहिजे की कोणते कोणते शब्द वाढवण्यात आलेले, बरोबर. आता बघा सरनाम्यामध्ये खालीलपैकी कोणता शब्द एकोणीसशे शहात्तर, आता एकोणीसशे शहात्तर ला कोणती घटना दुरुस्ती झाली होती, तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती. हा, एकोणीसशे शहात्तर ला बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती आणि बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार समाज समाजवादी, धर्मनिरपेक्ष, अखंडता हे तीन शब्द वाढवण्यात आले होते. आणि समानता, समानता हा शब्द काय होता पहिल्यापासून म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदरपासून, म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास जेव्हा स्वीकार केला होता घटना दुरुस्तीचा, म्हणजे सॉरी घटना दुरुस्ती म्हणतो राज्य घटनेचा, तर तेव्हा सुद्धा समानता हा जो शब्द आहे तो अगोदरपासून होता. ठीक आहे, पण हे जे तीन शब्द समाजवादी असेल, धर्मनिरपेक्ष असेल आणि अखंडता असेल, हे तीन शब्द काय केलं होतं बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार वाढवण्यात आले होते. ठीक आहे, बघा आता पुढचा प्रश्न काय आहे तर आतापर्यंत म्हणजे आतापर्यंत म्हणजे आज तारखेपर्यंत, आज मी किती तारीख आहे, आज आपली तेरा तारीख आहे, तेरा ऑक्टोबर हा क्लास रेकॉर्ड करतोय तेरा ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे तेरा ऑक्टोबर पर्यंत सरनाम्यामध्ये म्हणजे प्रस्तावनामध्ये प्रिम्बल मध्ये किती वेळा बदल करण्यात आला, तर फक्त एकदाच बदल झालेला आहे. ते केव्हा झाला तुमच्या लक्षात आला असेल, एकदाच बदल झाला बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार. ठीक आहे, चला बघा आता पुढचा प्रश्न काय आहे, सरनामा प्रिम्बल मध्ये कितव्या घटना दुरुस्तीने बदल करण्यात आला, मी आता सांगितलं तुम्हाला कितव्या घटना दुरुस्तीनुसार आहे, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार. आता म्हणजे आपली बेचाळीसवी घटना दुरुस्ती डायरेक्ट पाठच झाली पाहिजे की काय काय बदल करण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे प्रस्तावनामध्ये फक्त बेचाळीसवी घटना दुरुस्तीने खूप सारे बदल करण्यात आले. ज्या ज्या टॉपिक नुसार प्रश्न येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल आणि एक क्लास पूर्ण बेचाळीसवी घटना दुरुस्तीवर सुद्धा घेईल, कारण बेचाळीसवी घटना दुरुस्तीवर खूप सारे प्रश्न बनतात. ठीक आहे, चला बघा मग काय बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर. ठीक आहे, आता बघा जेवढे प्रिम्बलवर प्रश्न बनण्यासारखे होते सगळे सगळे आपण बघितले. ठीक आहे, जेवढे प्रश्नावर प्रश्न बनण्यासारखे होते सगळे सगळे घेतले. आणि अजून एवढं लक्षात पण ठेवायचं की जर आपल्याला विचारलं तर लक्षात ठेवा, जी प्रस्तावना आहे म्हणजे प्रिम्बल आहे तिला काय म्हणतात, म्हणजे तिला घटनेचा म्हणजे राज्यघटनेचा आत्मा असं म्हणतात. हा, आपल्याला हा पण प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, मग काय म्हणतात, आत्मा म्हणतात. ठीक आहे, कारण सगळं काही तिचं म्हणजे जे काही आपले प्रिम्बल आहे प्रिम्बल मध्ये सर्व गोष्टी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत, छोट्या छोट्या गोष्टी त्याला समरीमध्ये बनवण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, बघा आता पुढचा टॉपिक घेऊ आपण, संघ आणि त्याचे. बघा आता आपण फक्त प्रिम्बल घेतला असतं तर थोडं छोटा छोटं झालं असतं. ठीक आहे, बघा पण आपण काय करू थोडंसं पुढे पुढे चालू. ठीक आहे, कारण आपल्यासाठी बी टाइम खूप जास्त महत्वाचा आहे, दहा मिनिटाचा क्लास करायला आपल्याला बी परवडत नाही. ठीक आहे, बघा मग आता काय संघ आणि त्याचे क्षेत्र. आता संघ आणि त्याचे क्षेत्र म्हणजे काय, जेवढी पण आपलं आपली जी भारत आहे, आपला जो भारत आहे, ठीक आहे, आता भारतामध्ये जेवढे पण राज्य येतात, ठीक आहे, राज्य येतात किंवा जेवढे पण आपले सीमा वगैरे येतात, जेवढे सीमा आपल्या देशा देशाला लागलेल्या आहेत, ठीक आहे, आता काय होतं कधी कधी त्यांच्यामध्ये बदल करावा लागतो. ठीक आहे, कधी कधी वाढवण्यात वाढवला जातो, कधी कधी कमी करावा लागतो, किंवा कधी कधी काय होतं आता नवीन राज्य तयार होतं, जसं की तेलंगणा तयार झालं, आंध्र प्रदेश तयार झाला, आपला महाराष्ट्र तयार झाला. ठीक आहे, मग हे राज्य काय जातात तयार होतात. म्हणजे एकोणीसशे साठला जेव्हा बॉम्बे स्टेट होतं, ठीक आहे, आपलं काय होतं पूर्ण बॉम्बे स्टेट होतं. मग आता हे बॉम्बे स्टेट काय केलं होतं एकोणीसशे एकोणीसशे साठ मध्ये त्याला वेगवेगळं केलं होतं. मग काय केलं, एक गुजरात तयार केलं होतं राज्य आणि एक काय केलं होतं महाराष्ट्र तयार केलं होतं. म्हणजे काय होतं हे जे राज्य वगैरे आहेत हे काय केले जातात, चेंज होतात. मग याचे जे चेंज होतात का नाही मग ते कशामध्ये, संघ आणि त्याचे क्षेत्रामध्ये होतात. आता इथून सनी आपल्या कलमा चालू झाल्या, आतापर्यंत आपल्या कलमा होत्या का तर नाही. आता जे आपलं कॉन्स्टिट्यूशन आहे, आपली जी राज्यघटना आहे त्याच्यामधला आपण भाग एक बघू. आता भाग एक मध्ये काय आपल्याला कलम एक पासून सनी चार पर्यंत सांगितलेले. आता सगळ्यात महत्वाचं काय तर ह्या चारी चारी कलमामध्ये कोणत्या कलमामध्ये काय सांगितलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, बघा पाठ करत नका बसू, फक्त थोडंसं लक्षात घ्या. भाग एक मध्ये कलम एक ते चार आहे आणि एक ते चार मध्ये आपल्याला संघ आणि त्याचे क्षेत्र म्हणजे आपलं पूर्ण जेवढं भारत आहे हा काय एक संघ आहे. ठीक आहे, हा विभक्त होऊ शकत नाही, वेगळा होऊ शकत नाही. जेवढे पण आपले स्टेट आहे, ठीक आहे, किंवा त्याला युनियन टेरिटरी म्हणतो आपण, ठीक आहे, जे केंद्राच्या अधीन असतात, मग हे सगळ्या गोष्टी काय एकत्र आहे, ह्या सगळ्या गोष्टी काय एकत्र आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या होऊ शकत नाही, यांच्या स्वतःचे हे राज्य करू शकत नाही. असं आपण म्हणू शकत नाही की आमचा महाराष्ट्र आहे ना, आम्ही फक्त आमचं पूर्ण सरकार आमचंच राहील, सगळ्या गोष्टी आमच्याच राहील. ठीक आहे, आपण किती पण केलं तरी सुद्धा काय करावं लागतं आपल्याला, केंद्राच्या अधीन राहून काम करावं लागतं. म्हणजे भारत जो आहे हा पूर्ण अखंड राज्य आहे, ठीक आहे, पूर्ण काय अखंड राज्य आहे, ठीक आहे. मग हे काय वेगळं नाहीये, म्हणून त्यांनी भाग एक मध्ये काय येतात, कलम एक ते चार येतात. आणि कलम एक ते चार मध्ये काय काय म्हटलेलं आहे बघा. पहिली कलम आहे कलम एक, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे संघ राज्याचे नाव व त्याचे क्षेत्र. आता जे आपलं भारत म्हणजे आपलं जेव्हा जेव्हा कॉन्स्टिट्यूशन बनली, ठीक आहे, तर तेव्हा काय झालं होतं की त्यांच्यामध्ये खूप मताभेद होते की काहींचं म्हणणं होतं की इंडिया हे नाव बेस्ट आहे, हा इंडिया हे नाव बेस्ट आहे, आणि काहींचं म्हणणं होतं की भारत हे नाव बेस्ट आहे. मग खूप जास्त त्यांचं दोघांचं म्हणजे जे दोन ग्रुप पडले होते त्यांच्यामध्ये ताळमेळ बसत नव्हता की नेमकं काय करावं. मग त्यांनी काय म्हणलं, इंडिया इंडिया म्हणजे जो इंडिया आहे तोच भारत आहे, जो भारत तोच इंडिया आहे, म्हणजे दोन्ही नावं काय केले होते, स्वीकार केले होते, ठीक आहे, दोन्ही नावं काय केले होते, ऍक्सेप्ट केले होते बघा. मग त्याच्यामुळं आणि त्याच्या व्यतिरिक्त जे स्टेटचे नाव वगैरे असतं ह्या सगळ्या गोष्टी काय येतात, कलम एक मध्ये येतात. दोन मध्ये काय सांगितले, नवीन राज्यात संघराज्यात समाविष्ट करून घेणे किंवा नवीन राज्याची स्थापना करणे, जसं की आपले वेगळे राज्य झाले होते, ठीक आहे. मी हे कशामध्ये सांगितलेले, कलम दोन नुसार सांगितलेले. कलम तीन मध्ये काय सांगितलेले, राज्यांच्या क्षेत्रात सीमा किंवा नावात बदल करणे. कधी कधी काय होतं की राज्याची सीमा वगैरे चेंज होत असतात काही कारणास्तव, नंतर मांग उठते की या या गोष्टी असेल, किंवा काय होतं कधी कधी पॉसिबल होत नाही, वेगवेगळ्या गोष्टी असतील, जसं की मध्येच नदी आडवी आली. आता इकडून जर जर नदी आडवी आली, समजा इकडून सनी मध्य प्रदेश आहे, ठीक आहे, आणि खाली महाराष्ट्र आहे. मग आता जर समजा याच्यामध्ये जर इकडून सनी एमपीच्या थोडंसं वर इथे एक नदी आडवी आहे आणि एमपीच्या वरती हा भाग आहे. आता हा भाग जर महाराष्ट्रामध्ये येत असला तर मग ते कसं पॉसिबल होईल, म्हणजे शक्य नाही होत ना, खूप जास्त प्रॉब्लेम क्रिएट होतात. मग अशा वेळेस काय होतं की यांच्या नावामध्ये चेंज होतं किंवा यांच्या जे सीमा असते, समजा ते म्हणून हा हे नाही, मग हे आपण काय करू, ही नदीच बाउंड्री धरू, ठीक आहे. मग एमपीचा इकडचा भाग त्यांना आणि महाराष्ट्राचा इकडचा भाग म्हणजे नदीच्या इकडचा भाग महाराष्ट्राचा आणि नदीच्या पलीकडचा भाग एम मध्य प्रदेशचा, अशा पद्धतीने काय होतात चेंज होत असतात सीमा वगैरे, ठीक आहे. मग ते काय येतात कलम तीन नुसार आपण बघत असतो. आता कलम चार आहे, कलम चार मध्ये काय म्हणलं, कलम दोन आणि तीन म्हणजे ह्या दोन आणि तीन कायदे घटना दुरुस्तीने मानले जाणार नाही. आता दोन आणि तीन मध्ये काय होतं की घटना दुरुस्ती करावं लागत नाही, म्हणजे काय करावं, जर आपल्याला हे चेंजेस करायचं असेल ना आपल्याला घटना दुरुस्ती म्हणजे जर छोट्या छोट्या जर आपल्याला पूर्ण हे जर चेंज करायचंय म्हणजे काही कलम वगैरे चेंज करायचं आहे तर आपल्याला काय करावं लागतं, कलम तीनशे अडुसष्ट नुसार काय करावं लागते, घटना दुरुस्ती करावं लागते, म्हणजे तिचं विधेयक मांडावं लागतं, म्हणजे खूप जास्त प्रोसेस आहे, किचकट प्रोसेस आहे, ठीक आहे. असं अचानक गेलं आणि घटना दुरुस्ती करता येत नाही, त्यासाठी खूप जास्त प्रोसेस आहे, विधेयक मांडावं लागतं, दोन्ही सत्रामध्ये चर्चा होतात, खूप साऱ्या गोष्टी होतात, ठीक आहे. पण आपल्यासाठी जास्त महत्वाचं काय सध्या की तीनशे अडुसष्ट नुसार आपली घटना दुरुस्ती होते, बरोबर आहे. मग तीनशे अडुसष्ट नुसार आपल्याला घटना दुरुस्ती करायची आवश्यकता पडत नाही, म्हणजे कलम दोन आणि कलम तीन जर आपल्याला बदल करायचा असेल तर राज्य किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार याच्यामध्ये चेंजेस करू शकतात, पण त्यासाठी घटना दुरुस्ती करायची आवश्यकता नाही, ठीक आहे. बघा आता पुढचं बघा.
आता आता आपण थोडेसे प्रश्न घेऊ. काय सांगितलं? कलम एक. आता कलम एका संबंधित ते मूलभूत हक्क आणि त्याचे निलंबन नाही, पॉसिबल नाही. संघ आणि त्याच्या प्रदेशाचे नाव, ओके, पुढे माहित नाही. ठीक आहे, चला पुढे घेऊ. नागरिकांसाठी समान नागरिक कायदा, नागरिकांचा तर प्रश्नच नाही ना. केंद्र आणि राज्य प्रशासकीय संबंध नाही, याचा पण प्रश्न नाही, म्हणजे संघ आणि त्याचे क्षेत्र. ठीक आहे, चला बघा आता पुढे काय सांगितलेलं आहे, कलम दोन. आता कलम दोन काय संबंधित आहे तर मूलभूत हक्क आणि त्याचे निलंबन. मूलभूत हक्क तर आपण अजून बघितलंच नाही. ठीक आहे, आणि आपल्याला माहिती आहे कलम एक ते चार भाग एक मध्ये कलम एक ते चार काय संघ आणि त्याचे क्षेत्र, म्हणजे याच्यामध्ये हे पॉसिबल नाही. नवीन राज्य समाविष्ट करणे, हा हे कन्फ्युजन होऊ शकतं. संघ आणि त्याचे प्रदेशाचे नाव आहे, नवीन राज्य समाविष्ट करणे, अशा पद्धतीने मग आपल्याला माहिती आहे काय संघ आणि त्याचे क्षेत्र आहे. ठीक आहे, सॉरी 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 याच्यामध्ये काय नवीन राज्य समाविष्ट करणे, कलम दोन काय आहे नवीन राज्य समाविष्ट करणे. बघा इथं बघा कलम दोन काय नवीन राज्य समाविष्ट करून घेणे, कारण कलम दोन काय सांगितलं नवीन राज्य समाविष्ट करून घेणे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा कलम तीन कसे संबंधित, आता आपण कलम एक बघितलं, कलम दोन बघितलं आणि कलम तीन आपण बघतोय. आता आपल्याला माहिती कलम तीन कसे संबंधित आहे, तर कलम तीन मध्ये सांगितलं होतं की राज्यांच्या नावात आपण बदल करू शकतो. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर काय येईल डी येईल, की जे के राज्यांच्या नावात बदल करणे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे बघा, आणि त्यानंतर लाईक करा. जर लाईक केलं तर मला समजतं की तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडताय किंवा जे क्लास जो क्लास आपण घेतोय त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट येतोय. ठीक आहे, किंवा काही सजेशन द्यायचं असेल किंवा अजून थोडं डीपमध्ये शिकवायचं असेल तर तुम्ही मला ते सांगायचं आहे, बरोबर. आपण फक्त प्रश्न बघायचा प्रयत्न करतोय, परंतु थोडंसं प्रश्नासंबंधी जर थोडी माहिती दिली ना तर त्याने काय होतं आपल्या लक्षात बसायला सोपं जातं. ठीक आहे, तर तुम्ही सांगायचं की प्रश्न फक्त प्रश्नच घ्यायचे का प्रश्न घेऊ. जर तुम्ही सांगितलं प्रश्नासोबत थोडंसं डिटेलमध्ये पण सांगा तर मी थोडं डिटेलमध्ये पण घ्यायचा प्रयत्न करतो. ठीक आहे बघा, तर आता लगेच उद्या एक तर उद्या किंवा परवा लगेच आपण तिसरा जो क्लास आहे पॉलिटी संबंधित तो काय करू, अपलोड करायचा प्रयत्न करू. ठीक आहे.